आज तुम्ही जो व्हिडिओ बघणार आहे त्याला बघून काही जण घाबरतीलही आणि काहींना राग सुद्धा येईल की असे आईवडील सुद्धा आहे जे व्हिडिओ रील काढण्यासाठी मुलाचा जीव धोक्यात टाकू शकतात. कारण एक चिमुकला सापासोबत असं खेळतोय जसं खेळण्यासोबत खेळत खेळत आहे आणि कोणीतरी त्याचा व्हिडिओ काढत आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओत तुम्ही बघू शकता एक चिमुकल्याला त्याच्या हातात साप दिला आहे आणि हो, हा काय खोटा साप नाही, हा ओरिजिनल साप आहे. ठीक आहे, तो विषारी साप नसेल, पण एवढ्या छोट्या जीवाजवळ व्हिडिओ काढण्यासाठी असं धोक्याचं काम किती योग्य आहे हे तुम्हीच सांगा. मुलगा अतिशय लहान आहे, त्याला या गोष्टीची समज नाही की हा साप चावला तर काय होईल, कारण तो एक प्राणी आहे, कधीही उलटा होईल हे कोणीच सांगू शकत नाही. साधारणपणे विषारी सापांना सगळेच घाबरतात. साप दिसल्यावर त्यांचे हातपाय थरथरतात, लोक पळून जाण्यासाठी तयार होतात, स्वप्नातही ते सापाला हातात पकडण्याचा विचार करू शकत नाही. पण अनेकदा सापांशी संबंधित असे व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल होत असतात जे पाहून आपल्याला भीती वाटते. कोणीतरी सापाला इतकं हलक्यात कसं घेऊ शकतं याचं आश्चर्य वाटतं. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्काच बसेल. व्हिडिओला अनेक युजर्सकडून कमेंटसुद्धा आलेले आहे. काही युजर्सचं असं म्हणणं आहे की असे धोकादायक व्हिडिओ बनवू नका. त्याचवेळी एका व्यक्तीने लिहिलं आहे, भाऊ असे व्हिडिओ बनवण्यात जीव धोक्यात घालण्यासारखं आहे, या मुलाचा जीव पुन्हा मिळणार नाही. अर्थात तुमच्यासारख्या लोकांना आम्ही बोललेलं वाईट वाटेल, त्यामुळे असे काही कामं करू नका की लहान मुलांचा जीव धोक्यात जाईल. तुम्हाला पण काय वाटते ह्या व्हिडिओबद्दल तुम्ही पण नक्की comment करून कळवा.